Shri Swami Samarth. स्वामी भक्तांनो, तुमचे खूप मनापासून स्वागत आहे माझ्या Parmaatma या चॅनलवर. असेच मनमोहक संदेश ऐकण्यासाठी अशीच साथ देत राहा Parmaatma या चॅनलला, आता पण आणि पुढेही. देव तुम्हाला म्हणत आहे, मी सर्व तुमचे काळे दिवस दूर करणार आहे. नुकसान आणि निराशेवर रडणं थांबव. देव म्हणतो, कधीकधी तुम्ही फक्त त्या गोष्टी माझ्या हातात सोडा आणि शांतपणे बसा. माझी योजना तुमच्यापेक्षा मोठी असू शकते. माझ्यावर विश्वास ठेवा. मी तुला भेटलो असेल हे शक्य आहे आणि चमत्कार खरोखर घडतात याचे तुम्ही एक उदाहरण पहा. नेहमी आनंदी राहा, सतत प्रार्थना करा, सर्व परिस्थितीत धन्यवाद द्या, कारण स्वामीची तुमच्यासाठी ही इच्छा आहे. आपण काही गोष्ट करू शकत नाही असे वाटत असले तरीही विश्वास ठेवा. देवासोबत तुम्ही सर्व काही करू शकता हे जाणून घ्या. तुम्ही सहमत असाल तर होय कमेंट करा आणि इतरांना देखील शेअर करा. कदाचित तुमच्या आयुष्यात चांगले कर्म करताना तुमचे पाय खेचले जात असतील, तुमची निंदा केली जाते, परंतु जो सेवेकरी हे सर्व सहन करूनही माझी सेवेमध्ये एकजूट असतो तोच खरा माझा स्वामी भक्त असतो. आणि मी कायम अशा भक्तांच्या नेहमी त्यांच्या प्रतिबिंब म्हणून पाठीशी असतो. हा आशीर्वाद आमंत्रित करण्यासाठी आत्ताच आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. माझ्या बाळा, मनुष्य जीवन सोपं नाही, त्याला सोपं बनवावं लागतं, थोडा धीर धरून सहन करावं लागतं आणि थोडं प्रयत्न करावे लागतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. देव म्हणतो, तुम्हाला तुमची विपुल स्वप्ने पूर्ण करायची आहे, म्हणून कृपया पैशाची चिंता करणे थांबवा आणि तुमच्या देवदूताला छत नसलेल्या गोष्टी अधिक चांगल्या होताना तुम्हाला दिसतील. तुम्ही सहमत असाल तर हा व्हिडिओ लाईक करा. वेळ आल्यावर मी प्रत्येकाच्या आयुष्यात चमत्कार करत असतो. देव म्हणतो, मला माहीत आहे की तू बलवान आहे, मला माहिती आहे की तू हुशार आहे, मी तुला निर्माण केले आहे, मला ठाऊक आहे तू कोण आहे. बाळा, मी तुझ्यावर प्रेम करतो, तुमच्या कुटुंबाचे रक्षण करेल आणि नक्कीच तो जादू करेन. तुमची ऊर्जा स्वच्छ झाली आहे, सर्व नकारात्मक शक्ती काढून टाकली आहे. हा महिना तुमच्यासाठी अंतिम आशीर्वाद आणि पैसा येईल. तुमची संधी तुमच्या दारात ठोठावेल. कर्ज पूर्ण संपून जाईल. तुमच्या आर्थिक स्थिती बदलणार आहे. या आशीर्वादाचा दावा आहे मला आणि तो तुला प्राप्तसुद्धा होईल.
जो माझे मनभावाने भक्ती करतो त्याचा योग तुमची सुटका लवकरात लवकर करत असतो. देव म्हणतो, मी आता तुम्हाला वैयक्तिकरित्या मार्गदर्शन करीत आहे आणि योग्य मार्गावर शिक्षित करणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर तुम्हाला माझ्याकडून मूल्यवान सूचना आणि योग्य शिकवणी मिळतील. बाळा, तुमचा शेवटपर्यंत विश्वास असाच कायम ठेवा. देव तुम्हाला कुठल्याच गोष्टीमध्ये कोणाकडे हात पसरण्याची वेळ येऊ देणार नाही. तुमचाही स्वामीवर विश्वास वाटत असेल तर स्वामी आई हो मी सहमत आहे असं कमेंट करा. बाळा, मी तुला सांगतोय, तुला वाटत आहे की हे अशक्य आहे, पण मी तुझ्याकडे काही प्रार्थना देत आहे ते तू स्वीकार कर. देव म्हणतो, मी तुमच्या प्रार्थनाकडे कधीच दुर्लक्ष केले, रागवले तरी त्यांच्या राज्यातून तो कधीच तुम्हाला बाहेर काढणार नाही आणि काढू शकतही नाही. पण हे संपूर्ण विश्व त्या देवाने निर्माण केले आहे. त्यामुळे आपण लाखो चुका करू शकतो, पण देव आपल्याला कधीच सोडू शकत नाही. तुम्ही सहमत असाल तर होय कमेंट करा. स्वामीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमची सर्वात मोठी इच्छा नक्कीच पूर्ण होईल. श्री Swami Samarth.